नमस्ते, मी Kranti patil आपणा सर्वांना मनापासून नमस्कार करते आणि माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करते. निसर्गाला सृजनशील बनवणारी, दया, क्षमा, क्षांतीचा मूलमंत्र सांगणारी, भविष्याला आपल्या ओढीत फुलवणारी, गतकाळाला पदरात झुलवणारी, आई, ताई, बाई, माई अशा अनेक पात्रात मिरवणारी, आईपण, बाईपण, ताईपण या सगळ्या भावनेत तिची घुसमट होणारी अशी जर कोण असेल तर ती एक स्त्री असते. आज आपण एकविसाव्या शतकात वावरत आहोत, पण आजही ते वाक्य आठवतं, शतकामागून शतके गेली तरीही स्त्री स्वतंत्र नाही झाली. खरंच पुण्यातील वैष्णवीचा हुंडाबळीसाठी घडलेला प्रकार ऐकला आणि ही ओळ खरंच सार्थ आहे का असं वाटू लागलं. एकविसाव्या शतकात आज आपण वावरत असतानासुद्धा हुंडाबळीसाठी घडणारी ही घटना म्हणजे खरंच खूप मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. आणि या सगळ्या प्रकरणाचा जर आपण विचार केला तर मग असं वाटतं की यात दोष कुणाचा आहे? हुंडा घेणाऱ्याचा की हुंडा देणाऱ्याचा, की या घेण्या देण्याच्या या प्रकरणात स्वतःच स्वतःला स्वतःचा बळी सुळावर चढवत गेलेली या वैष्णवीचा?
आज तिच्या न्यायासाठी न्यायालयात धाव घेतली जाईल. तिला कदाचित न्याय मिळेलही, परंतु अशा असंख्य ज्या वैष्णवी आहेत त्यांच्यावरचे अन्याय थांबतील का, हा खरं तर खूप मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर हे फक्त आणि फक्त मला वाटतं आपल्या स्त्री शक्तीकडं आहे. कारण स्त्री आपल्या वेदनांचा अंत कधीच कुणासमोर सांगत नाही. ही वेदना झाकणारी स्त्री जोपर्यंत मौन पाळून राहणार तोपर्यंत हे अन्याय घडत राहणार असं माझं स्पष्ट मत आहे. आणि अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खूप मोठा गुन्हेगार असतो हे विसरता कामा नये. आणि म्हणूनच माझी सर्व स्त्रियांना एकच विनंती आहे की आपल्या मनात कितीही वेदना असतील तर त्या मनात न ठेवता कुठंतरी त्याला व्यक्त करता आलं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. आणि तेव्हाच मग कुठंतरी या मनातली जी घुसमट आहे त्याला, त्या मौनाला वाचा फुटेल. अशाच आशयाची ही मी आज कविता तुमच्यासमोर घेऊन हजर झालेली आहे. माझ्या कवितेचं नाव आहे स्त्रीच्या मनाची वेदना. तर चला वळूया माझ्या कवितेकडं. जपते ग घरपण जीव गुंततो तो संसारी, जपते ग घरपण जीव गुंततो तो संसारी, स्त्री शक्तीची अशी रूपे वेदनांना झाकणारी.
जपते ग घरपण जीव गुंततो संसारी. स्त्री शक्तीची अशी रूपे वेदनांना झाकणारी. स्त्री जन्माची कहाणी. स्त्री जन्माची कहाणी नाही शब्दात मावत. स्त्री जन्माची कहाणी नाही शब्दात मावत. किती भोगन सोसन घालमेल अंतरात. स्त्री जन्माची कहाणी नाही शब्दात मावत. किती भोगन सोसन घालमेल अंतरात. गेली अनेक शतके, गेली अनेक शतके जातीसाठी माती खाते. गेली अनेक शतके जातीसाठी माती खाते. वार झेलुनी वांझोटे नाव कागदी फिरते. गेली अनेक शतके जातीसाठी माती खाते. वार झेलुनी वांझोटे नाव कागदी फिरते. एक सल मनामंदी, एक सल मनामंदी काळजात खोलवर. एक सल मनामंदी काळजात खोलवर. सांगा कधी हे मिटेल नर मादीचे अंतर. संपुनी ग घुसमट, संपुनी ग घुसमट वाचा फुटावी मौनाला. संपुनी ग घुसमट वाचा फुटावी मौनाला. मेघ आषाढ गळावा स्त्री मनाच्या वेदनेला. मेघ आषाढ गळावा स्त्री मनाच्या वेदनेला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कवितेसोबत. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेते. जय हिंद.